आज मी तुम्हाला इंग्रजीमधला This आणि That चा उपयोग कशासाठी करायचा हे सांगणार आहे. तुम्हाला बऱ्याच वेळेस आम्ही स्पेलिंग पाठ दिलेले आहेत की नाही? This This म्हणजे हा, ही, हे आणि That म्हणजे तो, ती, ते. हं? पण आप मग कधी कधी शिक्षक काय म्हणतात बघा, This is a bag किंवा This is a cat, That is a cat असं म्हणतात. मग बरेच विद्यार्थी संभ्रमात पडतात की This कधी वापरायचं आणि That कधी वापरायचं, बरोबर आहे? This कधी म्हणायचा आणि That कधी म्हणायचं हे लक्षात येत नाही विद्यार्थ्याच्या. आणि म्हणून आज आपल्या आजच्या भागामध्ये आपल्याला This आणि That चा वापर कधी करायचा हे तुम्हाला मी आज शिकवणार आहे. मग या ठिकाणी मी This आणि That लिहिले, तुम्हाला हे स्पेलिंग पण येतात. T H I S, this म्हणजे हा, ही, हे आहे नाही, हा किंवा ही किंवा हे.
आहे.
आणि That That म्हणजे T H A T, that म्हणजे तो किंवा ती किंवा ते.
O T
मग This कधी वापरायचं आणि That कधी वापरायचं हे आपल्याला पाहायचंय. बघा या ठिकाणी मी This This spelling लिहिलेलं आहे, याच्या आधी पण तुम्हाला मी पाठ दिलेला आहे बऱ्याच वेळेस, आहे की नाही? तर बघा, This या शब्दाचा उपयोग जवळ असलेली एक व्यक्ती, एक वस्तू किंवा एक प्राणी दाखवण्यासाठी करतात. जवळ असलेली, बघा This कधी वापरायचं आहे? जवळ असलेली एक व्यक्ती, एक प्राणी किंवा एखादी वस्तू दाखवण्यासाठी This वापर करतात. ती वस्तू किती असली पाहिजे? एक असली पाहिजे. आणि कशी असली पाहिजे? जवळ असली पाहिजे आपल्या, तेव्हा This वापरायचा आहे. कळलं का? This वापर कधी करायचा आहे? एखादी वस्तू, एक एक वस्तू, पण किती वस्तू पाहिजे ती? एक वस्तू. जसं आपण मराठीमध्ये एक वचन अनेक वचन पाहिले की नाही, एक पुस्तक असेल तर पुस्तक म्हणतो आणि अनेक असतील तर पुस्तके म्हणतो. तसं आपल्याला या आजच्या भागामध्ये This आणि That चा वापर पाहायचा आहे. मग This कधी वापरायचा आहे? जवळ असलेली एखादी वस्तू किंवा एखादा प्राणी किंवा एखादी व्यक्ती दाखवण्यासाठी This या This वापर करायचा आहे. जवळ पाहिजे आणि ती कशी किती पाहिजे? एक पाहिजे. हम्म किती पाहिजे? एक पाहिजे. आता बघा या ठिकाणी माझ्याकडे अं, एका पुस्तक आहे माझ्याकडे. हे काय रे?
पुस्तक.
पुस्तक. आता हे कुठे आहे पुस्तक? माझ्या जवळ आहे. आणि किती आहेत रे पुस्तक? हे एकच पुस्तक आहे.
एक.
मग जवळ जेव्हा एखादी एक वस्तू असेल आणि ती जवळ असेल त्यासाठी This वापर करायचा आहे. कळलं? एक पुस्तक असेल किंवा कुठली एक वस्तू असेल ती एक पाहिजे आणि ती जवळ पाहिजे आपल्या, लांब नसली पाहिजे, दूर नसली पाहिजे, जवळ पाहिजे. त्यावेळेस This वापर करायचा आहे. आता हे बुक पुस्तक आहे, पुस्तकाला इंग्रजीत काय म्हणायचंय?
बुक.
बुक म्हणायचे. मग आता कसं लिहायचं हे वाक्य बघा, आता मी त्या या ठिकाणी लिहून दाखवते तुम्हाला. This is a book.
या ठिकाणी That नाही वापरायचं. हे पुस्तक माझ्या जवळ आहे आणि एक आहे पुस्तक. जर आपल्या जवळ एखादी वस्तू असेल, एक वस्तू असेल आणि ती जवळ असेल तर त्यावेळेस कोणतं काय वापरायचंय? This वापरायचे. This बघा आता म्हणा माझ्या मागे, This is a book.
This is a book.
आणि एक वस्तू असेल तर त्याच्या पाठीमागे आपल्याला अ वापरायचं असतं. अ एक असेल तर, वन नाही म्हणायचं तिथं. This is one book नाही म्हणायचं. जर एखादी एक वस्तू असेल, दाखवायची असेल, सांगायची असेल तर त्या वनच्या ऐवजी काय वापरायचे आपल्याला? अ. काय म्हणायचंय? अ. This is a book.
This is a book.
आता तुम्ही म्हणावं.
This is a book.
मग दिसचा वापर कळाला काय?
हो.
This कधी वापरायचा आहे? जवळ असलेली एक व्यक्ती, एक प्राणी किंवा एक वस्तू दाखवण्यासाठी दिसचा वापर करायचा आहे. अनेक नाही बरं का, एक. अनेकचा वापर आपल्याला उद्या शिकायचा आहे. आज फक्त आपण एका वस्तूचं पाहिलं आपण. काला जवळ असेल तर This वापरायचं, समजलं? आता दुसरं सांगा आणखीन एखादं वाक्य. मग आता जर माझ्याजवळ एखादी मांजर असेल, माझ्याजवळ बरं का, तर त्या ठिकाणी कसं लिहायचं बघ? This is a,
Cat.
मांजराला काय म्हणायचं?
Cat.
Cat. This is a cat. This is a cat.
Cat.
ही मांजर आहे. आपल्या जवळ असेल तर हा, ही, हे वापरायचे जवळ असेल तर. This is a cat. ही मांजर आहे. जर माझ्याजवळ एखादा कुत्रा असेल तर काय म्हणायचे बघा?
Dog. This is a dog.
हा, This is a this is a dog.
A dog.
हा कुत्रा आहे. हा तर माझ्या जवळ आहे आणि मी तो दाखवले. This is a dog. बरोबर आहे. मी दाखवले त्या कुत्र्याला. This is a dog. जवळ असेल तर बरं का, लांब असेल ते नाही बघायचं आपल्याला. आपण जवळ असलेल्या वस्तूंचं बघायचं. जवळ जवळ पाहिजे आणि एक पाहिजे. किती वस्तू पाहिजे त्या? एक वस्तू, एक प्राणी जर दाखवायचा असेल तर आपल्याला त्या ठिकाणी दिसचा वापर करायचा आहे.
A.
आता एखादी मुलगी आहे माझ्याजवळ. आता समजा अनन्या माझ्याजवळ आहे, मला सांगायचं ही अनन्या आहे, ही अनन्या आहे, तर मग त्यावेळेस काय म्हणायचं?
This.
मुलींचं मुलांचं नाव घेताना किंवा त्यावेळेस अ वापरायचं नाही, कारण ती एकटीच आहे ना, बरोबर आहे?
He.
This is Ananya. काय म्हणायचं?
This is Ananya.
This is this is Ananya. सांग spelling Ananya.
A N A N I Y
A N A Ananya.
N I.
हा, Ananya. हा, चुकायचं नाही. हा, This is Ananya.
This
ही अनन्या आहे. जवळ आहे ना माझ्या, म्हणून काय म्हणायचं? ही ही अनन्या आहे.
D
This is Ananya. समजलं? बघा, जवळ एखादं पुस्तक असेल, कोणतीही वस्तू असेल, पण ती किती पाहिजे रे? एक पाहिजे.
A
त्यावेळेस आपल्याला धिसचा वापर करायचा आहे. This is a book, this is a cat, this is a dog, this is Ananya.
Ananya.
हम्म समजलं? आता आपल्याला दॅटचा वापर बघायचा आहे. T H A T, that म्हणजे काय?
तो तिथे तिथे ती
तो, ती, ते. तो, तो किंवा ती किंवा ते असं.
तो तिथे
हम्म बघा, दॅटचा वापर कधी करायचा आहे मयूर? That या शब्दाचा उपयोग दूर असलेली एक व्यक्ती, दूर असलेला एखादा प्राणी किंवा दूर असलेली एखादी वस्तू दाखवण्यासाठी दॅटचा वापर करायचा. दूर असलेली. आता आपण धिसचा वापर कशासाठी पाहिला? जवळ असलेल्या एखाद्या वस्तूसाठी पाहिला, पण ती वस्तू किती पाहिजे होती? एक पाहिजे होती. आता दॅटचा वापर पाहिजे आपल्याला. That या शब्दाचा उपयोग कशासाठी? एकच व्यक्ती दाखवण्यासाठी, एकच वस्तू दाखवण्यासाठी किंवा एकच प्राणी दाखवण्यासाठी, पण तो दूर असला पाहिजे. दूर म्हणजे काय रे? लांब, लांब असला पाहिजे.
लांब.
हम्म आता झाड आहे बघा, झाड आपल्या जवळ आहे का रे ते?
नाही.
कुठे झाड?
तिकडं.
लांब आहे. लांब आहे की नाही? मग त्याच्यासाठी मी कसं लिहिते बघा. झाडाला कोणता शब्द आहे सांगा, आठवा.
Tree. Tree.
हा, That is a tree.
That is a tree.
ते झाड आहे, ते झाड आहे. कळलं? जवळ असेल तर हा, ही, हे, this, आणि लांब दूर असेल तर एकच एका एका वस्तूसाठी, एका प्राण्यासाठी काय वापरायचंय? That वापरायचे. पण कसं वापरायचंय? दूर असलं तर. आणि जवळ असलं तर This वापरायचे. लांब असेल तर That वापरायचे.
That.
समजलं का या दोन्ही मधला फरक? This आणि That मधला फरक समजलं का? एकच वस्तू एक वचनी नामासाठीच वापरायचे this, पण जवळ असेल तर वापरायचे. आणि एक वचनी नामासाठी That वापरायचे, ते पण कधी वापरायचे? ते दूर असलेले नामासाठी. कळलं? आता परत बघा, हे जर जवळ मांजर आहे माझ्या, मी This is a cat म्हणलं, तीच मांजर जर माझ्यापासून दूर असेल तर काय म्हणायचं सांगा मग? That is a cat. काय म्हणायचं रे?
That is a cat.
That is a cat. समजलं? बघा, मांजर जवळ असेल तर This is a cat आणि लांब असेल तर That is a cat.
That is that.
समजलं? कळलं? आता कुत्रा, कुत्रा लांब आहे माझ्यापासून तर काय म्हणायचं सांगा मग?
That.
हा, सांगा. That That is a dog. That is a dog. लांब आहे कुत्रा. हम्म? आणि जवळ असेल तर This is a dog, हा कुत्रा आहे. आणि लांब असेल तर तो कुत्रा आहे. कळलं का फरक? जवळ असेल तर हा कुत्रा आहे आणि लांब असेल तर तो कुत्रा आहे.
तो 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 तो
This म्हणजे काय रे? हा, ही, हे. हा किंवा ही किंवा हे. आणि That म्हणजे तो किंवा ती किंवा ते. मग जवळ असेल तर This वापरायचं आणि दूर असेल तर That वापरायचं. पण दोन्ही पण कसे पाहिजे? एकच पाहिजे. एक वस्तू पाहिजे, एक प्राणी पाहिजे किंवा एखादा व्यक्ती पाहिजे किंवा नाव नाम पाहिजे. हं? एक असेल तर हे दोन्ही एक दोन्ही एकवचनी नामासाठीच वापरायचे. पण This हे जवळ जवळच्यासाठी वापरायचे आणि That हे कुणासाठी वापरायचे मयूर? लांबच्यासाठी, दूरच्यासाठी वापरायचे. आता बघा, अं, मल्हारी माझ्यापासून लांब आहे. मल्हारी माझ्यापासून लांब आहे की नाही? मग मी कसं लिहिणार आहे? That is Malhari, तो मल्हारी आहे. काय म्हणणार मी? That is Malhari. That is Malhari. हम्म? समजलं? That is Malhari, तो लांब आहे, माझ्यापासून लांब आहे मल्हारी. जवळ असेल तर मल्हारी, This is Malhari, हा मल्हारी आहे, हा मल्हारी. जवळ असेल तर हा, आणि लांब असेल तर तो. कळालं? This आणि That मधला फरक कळाला तुम्हाला? This कधी वापरायचा परत एकदा सांगा. जवळच्या एकवचनी व्यक्तीसाठी, वस्तूसाठी, प्राण्यांसाठी, नामासाठी वापरायचा आहे. आणि That दूरच्या व्यक्तीसाठी, वस्तूसाठी, प्राण्यासाठी, एकवचनी प्राण्यासाठी वापरायचा आहे, एकवचनी नामासाठी वापरायचा आहे, That वापरायचा आहे. समजलं? दोन्ही पण एकवचनासाठीच वापरायचं आहे. पण जवळ असेल तर मी परत परत सांगायला लक्ष द्या, लिहायची गडबड नाही करायची. This जवळच्यासाठी वापरायचं आहे, That दूरच्यासाठी वापरायचं आहे. आणि उद्याच्या भागामध्ये आपल्याला अनेक वचनी नामासाठी काय वापरायचे, जवळच्या अनेक वचनी नामासाठी आणि लांबच्या अनेक वचनी नामासाठी काय वापरायचे ते उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहिजे. पण आजचा भाग तुम्हाला समजला का?
हो.
This आणि Thatचा फरक समजला नक्की?